नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्स्टंट मेंदू वडे, सांबार मसाला आणि सांबार करणार आहोत. सांबार करण्यासाठी मी इथे कुकरच्या डब्यात एक वाटी तूर डाळ घालून घेतली. डाळ मी 2 वेळा धुवून डब्यामध्ये मी पाणी डाळ शिजण्यासाठी घालून घेतलेलं आहे. दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी आपण भोपळ्याचे काप, अर्धी वाटी गाजराचे काप, एक वाटी वांग्याचे काप, शेवगाच्या शेंगा साल काढून 2 इंच लांब कट करून घेतल्या. भाज्या मी ह्या सगळ्या आधी धुवून घेतलेल्या आहेत. कुकरला भाज्या शिजवताना आपल्याला भाजीच्या डब्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता किंवा कमी जास्त करू शकता. कुकरमध्ये खाली पाणी घालून जाळी ठेवली, डाळीचा डब्बा, भाजीचा डब्बा ठेवून कुकरला झाकण लावून शिटी लावून घेतली. आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपण करणार आहोत सांबार मसाला. सांबार मसाला करण्यासाठी 4 चमचे धने, 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे चणा डाळ, छोटा अर्धा चमचा मेथी, 1 चमचा जिरं, 1 चमचा राई, 15 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा, 4 मसाला वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं, 5 बेडगी मिरची घेतल्या. आपल्याला आता हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजताना आपल्याला सुरुवातीला उडीद डाळ आणि चणा डाळ पहिली भाजून घ्यायची. उडीद डाळ, चणा डाळ भाजतानाच आपल्याला त्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस कमी ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी मिरचीची देठं काढली नाही. देठं न काढताच आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना जर देठं आधी काढली तर मिरच्याच्या बिया बाहेर येण्याची शक्यता असते. मिरच्याच्या बिया बाहेर आल्या आणि त्या थोड्या जरी जास्त भाजल्या गेल्या ना तर मसाल्याची चव आहे ती बदली होते. म्हणून आपल्याला मिरचीच्या देठ आहेत ना ते मिरची भाजून थंड झाली की नंतर आपल्याला देठ काढून घ्यायचे. डाळीचा हलका रंग बदली झाला की उरलेले सगळे खडे मसाले आपल्याला घालून गॅस कमी ठेवूनच सतत असं परतत राहून भाजून घ्यायचे आहेत. हलका रंग बदली झाला, छान सुवास यायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मसाले भाजून झाले की ते पॅनमध्ये न ठेवताच आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आपल्याला मसाला आहे तो पहिला थंड करून घ्यायचा. थंड झाला की नंतर आपल्याला मिरचीचे देठ आहेत ते काढून घ्यायचे. सगळा खडा मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. पण जे तुम्ही मिक्सरचं भांडं घ्याल ते पण एकदम कोरडं असावं, जरा इथे ओलसर घेऊ नका. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला घालून घेतला. छोटा अर्धा चमचा हिंग घालून आपल्याला हा मसाला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला सांबार मसाला तयार झालेला आहे. खूप छान ह्याला सुवास येतोय. तुम्ही एकदा हा सांबार मसाला करून सांबार केला तर मी तुम्हाला इथे खात्रीने सांगते, बाजारातून तुम्ही कधीच सांबार मसाला विकत आणणार नाही. इथे आपला कुकरच्या शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झाला आहे. भाज्या बघा अगदी छान आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. डाळसुद्धा आपली इथे शिजली गेले, पण डाळ आहे ती आपल्याला हलकी घोटून घ्यायची, दिसायला आणि चवीला हॉटेलसारखं होईल. इथे आता मी डाळ आहे ती हलकी अशी घोटून घेतली. आपली थोडी डाळ डाळ अशी दिसत आहे.
आपण फोडणी घालते. फोडणी घालण्यासाठी मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यात 1 चमचा जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये एक मोठा कांदा पातळ उभा असा चिरून घेतला. त्यामध्येच मी कांदा परतताना 7-8 कढीपत्त्याची पानं, 2 लाल मिरच्या घालून घेतल्या. कांदा आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा फोडणीमध्ये परतताना डार्क रंगावरती परतू नका, ते हलका तांबूस रंग येईपर्यंतच त्याला परतून घ्या. छोटा पाव चमचा मेथी आणि छोटा अर्धा चमचा हिंग घालून घेतला आहे. ते पण मी 1 मिनिटभर परतून घेतलं. आता शिजलेल्या भाज्या आणि 1 टमॅटो घालून घेतला. फोडणीमध्येच भाज्या टमॅटो आपल्याला 1 मिनिटभर चांगलं परतून झालं की त्यामध्ये आता आपल्याला सुके मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घालून घेतले, छोटा पाव चमचा हळद घातली, 2 चमचे भरून आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाला घालून मी चांगला परतून घेतला. आता आपली शिजलेली डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. ज्या कुकरच्या डब्यामध्ये आपण डाळ शिजवली त्याच डब्यामध्ये आपल्याला पाणी घालून ते पाणी आपल्याला सांबारमध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला सांबार किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या, पण सांबार हे थोडं सैलच असतं. इथे तुम्ही बघू शकता इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे. तुम्हाला जर सांबारमध्ये भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही फक्त असं डाळ शिजवून सुद्धा सांबार करू शकता. आपला सांबार मसाला घाला, अगदी तुमचं सांबार चवीला छानच होणार. मी ते 2 चमचे चिंचेचं पाणी घातले, चवीनुसार मीठ घातले, थोडासा गूळ घालून घेतला. आपल्याला आता हे 3 ते 4 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं सांबार अगदी छान असं उकळलं गेलं, इतपत ते दाटसर आहे. थंड झालं की अजून हे घट्ट होतं, म्हणून आपल्याला सुरुवातीलाच थोडंसं ते सैल ठेवायचं आहे. सांबारला उकळी आल्यावरती जो सुवास घरामध्ये दरवळतो ना, त्या सुवासानेच कळतं की आपला सांबार मसाला अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. इथे आता आपण इन्स्टंट मेंदूवडे करत आहोत. त्यासाठी मी इथे 3 कच्चे बटाटे साल काढून घेतलेत. बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसताना तुम्ही बाउलमध्ये किंवा ताटामध्ये बटाटे जेव्हा किसून घ्याल तेव्हा खाली पाणी घ्या. बटाटे किसल्यावर बटाट्याचा किस लगेच काळा पडतो, म्हणून आपल्याला पाण्यामध्ये बटाटे किसून घ्यायचे, म्हणजे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. बटाटे किसून झाले की आपल्याला 2 ते 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे. बटाट्यामध्ये स्टार्च असतो, तो आपण 2 ते 3 वेळा चांगले धुतल्यावरती निघून जातो. बटाट्याचा किस 2 ते 3 वेळा चांगला धुवून झाला की आपल्याला हे हाताने किस हाताने दाबून पाण्यातून सगळा काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला फोडणी घालायची. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मी छोटा 1 चमचा जिरं घातलेला आहे. मी इथे 1 चमचा तेल गरम करून घेतले, 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की आपल्याला 1.25 कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी लाल मिरची बारीक चिरून घेतली, ती घालून घेतली. तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार.
पाण्याला उकळी आली की नंतर आपल्याला ह्यामध्ये बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. 1 चमचा एवढं पाण्यामध्ये मीठ घालून घेतले. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालताना दाखवायची क्लिप माझ्याकडून स्किप झालेली आहे, त्याबद्दल क्षमा असावी. पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला बटाट्याचा किस आहे तो पाण्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस मिक्स झाला की आपल्याला ह्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. जे आपण भाकरी करण्यासाठी पीठ घेतो ना, तेच पीठ आहे. 1 कप एवढं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ आपल्याला गॅस एकदम कमी करूनच थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण 1 कप तांदळाचं पीठ घेतलं, त्यासाठी आपण 1.25 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. बटाट्याचा किस आहे म्हणून आपण 1.25 कप एवढं पाणी घेतलं आहे, 1 कप आणि पाव कप एवढं. तांदळाचं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता तांदळाचं पीठ चांगलं मिक्स करून झालं की त्याचा गोळा आहे ना तो चांगला तयार होतोय. गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढलं की ह्याची मोठी वाफ अशी निघून गेली. हलकं जेव्हा गरम असतं तेव्हाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं आपल्याला मळता येतं. हलकं पीठ गरम असेल तेव्हा जर तुम्ही मळून घेतला तर हाताला चटके लागत नाही. इथे आता मी पीठ चांगलं मळून घेतले. थोडंसं हाताला तेल लावून मी पीठ मळलं. पीठ मळून झालं, पुन्हा मी हाताला किंचितसं असं तेल लावून घेतले. तुम्ही पाणीसुद्धा लावू शकता. तुम्हाला ज्या साईजमध्ये मेंदूवडे करायचे त्या साईजमध्ये तुम्ही मेंदूवडे करू शकता. मी इथे पिठाचा छान असा गोळा तयार करून घेतला. मध्ये आपल्याला बोटाने असं होल करून मेंदूवडा करायचा आहे. अगदी इन्स्टंट असे हे मेंदूवडे तयार होतात. अजिबात आपल्याला कोणतीच यासाठी पूर्वतयारी करावी लागत नाही. आपण मेंदूवडे करण्यासाठी जे प्रमाण घेतले त्या प्रमाणामध्ये मीडियम साईजचे 11 ते 12 मेंदूवडे तयार होतात. तुम्ही मेंदूवडे लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल तसे ते कमी जास्त होऊ शकतात. मी तुम्हाला इथे अजून एक मेंदूवडा करून दाखवला. तुम्ही बघू शकता मी ह्याच पद्धतीत सगळे माझे मेंदूवडे ते आधी करून घेते. मी साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे का ते आपण चेक करूया. थोडंसं पीठ घालून बघितलं. पीठ घातल्यावरती अगदी छान त्याला बबल्स येत आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण मेंदूवडे घालून घेऊया. मेंदूवडे घातले की गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच मेंदूवडे तळायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता मेंदूवडे घातल्यावरती मी लगेचच झारा चमचा लावला नाही. मेंदूवडे तळले की आपणच ते वरती तरंगायला लागतात. एका साईडने तळले की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. मेंदूवडे कमी गॅस करून जर तुम्ही तळलात तर ते तेलकट होतात, म्हणून गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे.
मेंदूवडे एकदम डार्क रंगावरती न तळता छान सोनेरी रंगावरती आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. इथे आपले मेंदूवडे तळून झाले, आपण हे काढून घेऊया. तुम्ही मेंदूवड्याचा रंग बघू शकता, छान सोनेरी असा रंग आपल्या मेंदूवड्याला आलेला आहे. रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण आपल्या दुसऱ्या बॅचचे मेंदूवडे आहेत ते सुद्धा तळून घेऊया. मेंदूवडे तळताना जास्त डार्क रंगावरती तळू नका. तेलातून मेंदूवडे काढले तरी त्याची तळायची प्रोसेस चालू असते. सोनेरी रंग हलका येईपर्यंतच मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या दुसऱ्या बॅचचे मेंदूवडे सुद्धा तळून झालेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल मेंदूवडा किती कुरकुरीत असा झालेला आहे आणि आतपर्यंत छान ते तळले गेलेले आहेत. तुम्हाला कधी भाज्या सांबारमध्ये घालायला आवडत नसतील किंवा मुलं भाज्या खायला मागत नसतील, सांबार भाज्या न घालता जर करायचं असेल ना, किंवा रोज रोज तुम्हाला वरण आमटी खाऊन कंटाळा आला असेल, तुम्ही असा सांबार मसाला घरी बनवून ठेवला. ज्या पद्धतीमध्ये आपण सांबार बनवतो तसंच सांबार बनवायचं, फक्त भाज्या घालायच्या नाही. अगदी छान सांबार आपल्या ह्या सांबार मसाल्यापासून तयार होतं. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.